सर्वप्रथम सद्गुरू डॉक्टर काकांना नमन. आणि या सभामंडपामध्ये आल्या आल्या बळीराम तात्यांनी सगळं फिरून दाखवलं आणि म्हणाले, या सभामंडपात काय आहे वैशिष्ट्य तेवढं तुम्हाला जमलं तर सांगा, असं त्याने आमच्या ग्रामीण भाषेत म्हणायचं हुमान घातलेलं आहे. आणि ते हुमान घातलेलं असल्यामुळं आता हुमान आम्ही जसं सांगतोय तसं बरोबर आहेलच काय सांगता येत नाही. मंडपाला जे नाव दिलेलं आहे त्या मंडपामध्ये उजव्या बाजूला इकडल्या बाजूला गुळवणी महाराजांची प्रतिमा आहे, इकडल्या बाजूला पाटील महाराजांची प्रतिमा आहे, पुढं दत्तात्रेयांचं मंदिर आहे आणि इकडल्या बाजूला सद्गुरू डॉक्टर काकांची प्रतिमा मंदिर आहे. मग ह्याच्यातून काय बोध आहे? बोध हाच आहे की अवधूत संप्रदाय आणि आमचा भागवत वारकरी संप्रदाय यांचा इथं काय आहे, मिलाप आहे. इकडं भागवत संप्रदाय आहे, इकडं अवधूत संप्रदाय आहे. समोर दत्तात्रय आहेत म्हणजेच अवधूत संप्रदाय आहे आणि इकडल्या बाजूला परमपूज्य डॉक्टर काकांची प्रतिमा मंदिर आहे, तो म्हणजेच परत भागवत संप्रदायाचाच काय आहे, हा प्रवाह आहे. आणि हे दोन्हीही भक्तीचे प्रवाह इथं काय झालेले आहेत, एकत्र आलेले आहेत. या दत्त उत्सवाच्या निमित्तानं जी प्रवचनमाला चालू आहे त्या प्रवचनमालेमध्ये आज म्हणजे जेव्हा का ह्याच्यामध्ये नारद भक्ती सूत्रे हा विषय या प्रवचनमालेला धरलेला आहे. आता खरं म्हणजे नारद भक्ती सूत्रे हे भक्ती तुम्ही आम्ही कशी करावी याचं शास्त्र म्हणून आपल्यासमोर ठेवलेले आहे. जर तुम्ही यूट्यूबवरती गेला म्हणजे गुगल सर्चवर जर गेला तर स्वामी श्रीकांतानंद नावाच्या एका स्वामींची 84च्या 84 प्रवचनं तिथं उपलब्ध आहेत. म्हणजे एकूण या नारद भक्ती सूत्रामध्ये 84 सूत्र आहेत आणि त्या 84 सूत्रांचं अगदी व्यवस्थित विवरण आपल्याला स्वामी श्रीकांतानंद रामकृष्ण मठ पुणे यांची ती प्रवचनं आपल्याला ऐकायला चांगल्या प्रकारे मिळू शकतील. उद्दिष्ट काय आहे? नारद भक्ती सूत्राचा उद्दिष्ट काय आहे? उद्दिष्ट हाच आहे, <clears throat> तुम्ही आम्ही करत असलेली जी भक्ती आहे ही खरोखरच भक्ती आहे काय? तुम्ही आम्ही करत असलेली भक्ती जी आहे ती खरोखरच भक्ती आहे काय? आणि ती भक्ती आपण करत आहोत ती भक्ती आणि नारदांनी सांगितलेली भक्ती किंवा नारदांनी सांगितलेलं भक्तिशास्त्र याला आपली भक्ती आपण काय केली पाहिजे? पडताळून बघितली पाहिजे. <clears throat> असा याच्या मागचा उद्दिष्ट आहे. दुसरं, प्रत्येक कालानुसार भक्ती करण्याचे किंवा भगवंत प्राप्ती करण्याचे मार्गसुद्धा बदलत आलेले आहेत. असा एक काल होता की ज्या वेळेला फक्त ध्यानधारणेतून भगवंतापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला जायचा, त्या कालावधीमध्ये ध्यानच शिकवलं जात असे. त्यानंतरचा कालावधी आलेला आहे तो योग प्राणायामाच्या माध्यमातून भगवंतापर्यंत जायचं. त्याच्यानंतरचा कालावधी आलेला आहे तो म्हणजे ज्ञानाच्या मार्गानं भगवंताला जाणून घ्यायचं. किती प्रकार झाले आत्तापर्यंत? ध्यानधारणेतून भगवंत प्राप्तीचा प्रयत्न, त्याच्यानंतर दुसरा प्रयत्न कशातून आहे? योग साधनेतून भक्तीचा भगवंतापर्यंत जाण्याचा प्रयत्न, तिसरा ज्ञान साधनेतून भगवंतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न, चौथा एक प्रयत्नमध्ये आहे तो म्हणजेच याग. याग म्हणजे काय? वेगवेगळ्या स्वरूपाचे यज्ञ विधी करून भगवंताला आपल्याकडं प्रसन्न करून घेण्याचे प्रयत्न. आणि आता हा शेवटचा प्रयत्न कुठला आहे? भक्तीचा प्रयत्न आहे. आता आम्ही ह्यातलं सगळंच करत असतो. आम्ही काय करतो? सगळंच करत असतो. कोणीतरी आम्हाला सांगतं जरा ध्यानाला बस, शांत बस, देवाचं चिंतन कर, मग आम्ही ध्यानाचा विचार करतो. तर कुठंतरी आपल्याला असं ऐकायला मिळतं किंवा कोणतरी योगशास्त्री येतात आणि मग प्राणायाम हा हू हा हू करत ते प्राणायामाचा सुद्धा प्रयत्न आम्ही करतो. त्याच्यानंतर कुठेतरी विधीचं कोणी काहीतरी सांगितलं जातं, ते योग यज्ञ विधीसुद्धा आम्ही करायचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर ज्ञानमार्गानं सुद्धा भगवंताला जाणून घेण्याचा आपण काय करतो? प्रयत्न करतो. करतो की नाही हे आपण आता ज्याची त्यांनी थोडंसं पडताळणी करायला काय हरकत नाही. आणि आत्ताचं जे कलियुग आहे या कलियुगामध्ये पाठीमागचं आता काहीच करू नका म्हणून सांगितलंय. आता ध्यानाचा विचार करू नका, योग यागाचा विचार करू नका, ज्ञानाचा विचार जे कोणी तीक्ष्ण बुद्धीवाले आहेत त्यांनी करायचा प्रयत्न करा, पण सर्वांना तीक्ष्ण बुद्धीचा असू दे किंवा कमी बुद्धीचे असू दे, सर्वांसाठी निश्चित फल देणारा जर मार्ग कोणता असेल तर तो म्हणजे भक्तिमार्ग आहे. मग आता तुम्ही आम्ही भक्ती करतो की करत नाही? तुम्ही आम्ही भक्ती करतो की करत नाही? तुम्ही आम्ही सर्वजण भक्ती करतो आहोत. किंबहुना <clears throat> विषय कसा समजून घ्यायचा त्याच्यावर बरंच अवलंबून आहे. तुम्ही आम्ही कधीतरी लहान होतो त्यावेळेला तुमच्या आमच्या आईनं देवाला नमस्कार कर म्हणून आपल्याला सांगितलं की नाही? सांगितलं. आम्ही त्यावेळेला नमस्कार केला की नाही? केला, बरोबर. देवाकडं काहीतरी माग म्हणून आईनं सांगितलं, आम्ही मागितलं की नाही? मागितलं. म्हणजे आमच्यावरती लहानपणापासून भक्तीचे संस्कार आहेत, बरोबर. पण लहानपणी आईनं जेव्हा सांगितल्यानंतर आम्ही जेव्हा देवाला नमस्कार करत होतो तो नमस्कार आणि आता आपण मोठं झाल्यानंतर देवाला करत असतो तो नमस्कार, यात काय फरक आहे? काय फरक जाणवतोय? तुम्ही केलाय ना, लहानपणी पण नमस्कार केलाय आणि आत्ता पण करताय, मग यात फरक काय जाणवतोय? लहानपणी निरागसपणानं कदाचित मनापासून आम्ही नमस्कार केला असेल, आत्ता मात्र आम्ही मनापासून करतोयच असं नाही. पहिला फरक. दुसरा, देवाला नमस्कार करत असताना आमच्या डोक्यामध्ये अन्य किती विचार असतील हेही काही सांगता येत नाही. इथं बसलेले प्रत्येकाच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी विचारचक्र सुरू आहे आणि मग या विचारचक्राला डोक्यात घेऊन प्रपंचामधल्या चिंता काळजा आमच्या डोक्यामध्ये अगदी खच्चून भरलेल्या असताना आम्ही जेव्हा देवाला नमस्कार करायला जाऊ तेव्हा तो आमचा नमस्कार प्रेमपूर्वक असतो का आपलं करायचं म्हणून करतो, हे ज्याचं त्यालाच माहीत आहे. आणि मग परमपूज्य डॉक्टर काकांनी त्याला खूप चांगलं दृष्टांत दिलेला आहे. ते असं म्हणतात की तुम्ही आम्ही जेव्हा मनामध्ये कोणताही भाव नसताना, तुम्ही आम्ही जेव्हा मनामध्ये कोणताही भाव नसताना देवाचं जे जे काय करतो ती सगळी काय आहे? कवायत. ती काय आहे? कवायत. आता डॉक्टर काका हे संतपदी आरूढ असल्यामुळं त्यांनी कवायत हा शब्द वापरला आहे. खरा त्याचा दुसरा अर्थ आहे नाटक. त्याचा दुसरा अर्थ काय आहे? नाटक. जी गोष्ट अंतःकरणापासून केली जात नाही ती शरीरानं कितीही केली तरी त्याचा काहीही उपयोग नाही. हे नारद भक्तिसूत्राचं काय आहे? सार आहे. मग आता आम्हाला कुठलीही गोष्ट अंतःकरणापासून व्हायला पाहिजे असं वाटतंय, बरोबर? दृष्टांत असा आहे, की दोन जराशा सुना आलेल्या स्त्रिया एकमेकीमध्ये चर्चा करत होत्या. कशाबद्दल? आपल्या सुनेंच्या गुणाबद्दल, ती कशी गुणवान आहे किंवा त्या तिचे काय वागणं आहे, असं त्या आपल्या सुनांच्याबरोबर चर्चा करत असताना एक जण काय म्हणाली त्यातली की माझी सून मला माझ्या मुलीसारखी, माझी सून माझ्या मुलीसारखी आहे. बरोबर, माझी सून माझ्या मुलीसारखी आहे असं ती जेव्हा म्हणते तेव्हा दुसरी काय म्हणाली, माझी सून माझ्या मुलीसारखी आहे तुम्ही म्हणता, पण ती म्हणते माझी सून म्हणजे माझी मुलगीच. आता दोघींच्यामध्ये काय चढाओढ लागली? सुनेला आपली मुलगीसारखं आपण कसं वागवतो हे सिद्ध करण्याची काय लागली? चढाओढ लागली. तोपर्यंत काय बातमी आली की अहो काकी, तुमची सुनबाई बाथरूममध्ये पाय घसरून पडली आहे. त्यावेळेला खरोखर जिला मनापासून आपल्या मुलीसारखं ती मानत होती ती तिथली चर्चा बाजूला टाकून पळत गेली आणि दुसरी म्हणाली असं झालंय होय, त्यांना बघून जरा काम करायची सवयच नाही. दोघीपैकी एकी जणीनं प्रतिक्रिया काय दिली, हिला बघून काम करायची सवय नाही. आणि दुसरी काय म्हणाली, थांबाई मी आधी माझ्या सुनेला बघतो. मग यातलं प्रेम कुणाकडं आहे? यातलं प्रेम कुणाकडं आहे? मग तोंडानं जरी माझी सून माझ्या मुलीसारखी आहे असं म्हणणं आणि प्रत्यक्ष मुलीसारखी वागवणं ह्याच्यामध्ये काय आहे? ह्याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. तुम्ही आम्ही सुद्धा म्हणतोय बघा, माझा मित्र म्हणजे माझा अगदी जिवलग सखा, म्हणजे त्याच्या मला जे जे माझ्या बाबतीत काय घडतंय ते मी त्याला सगळं सांगून करतो. म्हणजे हे मित्रप्रेम असतं. पण हे मित्रप्रेम जरी असलं तरी आपण किती संपत्ती साठवली आहे हे मात्र तो कधीही त्याला सांगत नाही. का? जर तो अडचणीत आला आणि त्यानं जर आपल्याकडे काहीतरी मागितलं तर त्याला द्यावं लागणार. म्हणजे तुम्ही आम्ही व्यवहारामध्ये जे जे प्रेम किंवा नातेसंबंधांमधला जिव्हाळा जो आहे तो जिव्हाळा थोडं बहुत का होईना हातचं राखून करत असतो. मग आता आम्हाला नुसतं नमस्कार करायचं भक्तिशास्त्र माहीत आहे. भक्तिशास्त्र म्हणजे काय हे ह्या 84 सूत्रामधून सांगत असताना सूत्र ह्या शब्दाचा अर्थही फार महत्त्वाचा आहे. सूत्र म्हणजे काय की जे कमी शब्दामध्ये आहे पण तुम्हाला 100% त्याचा रिझल्ट म्हणजे परिणाम हा मिळणारच.
आता नारद भक्तिशास्त्राप्रमाणे जर आपली भक्ती तपासून घ्यायची झाली तर आपल्या भक्तीला 6 निकष लावले पाहिजेत. तुम्ही आम्ही करत असलेल्या भक्तीला किती निकष लावले पाहिजेत? 6 निकष लावले पाहिजेत. पहिला निकष आहे ते म्हणजे सर्वसाधारण श्रद्धा. आता इथून रस्त्यावरून जाणारी कोणी माणसं इथं देवळाला येऊन नमस्कार करतात का नाही? त्या लोकांचा सर्वसाधारण श्रद्धा काय आहे? बाबा इथं देऊळ आहे, हे दत्ताचं देऊळ आहे, जाता आता नमस्कार करून जाऊया, जाता आता नमस्कार करून जाऊया. एक दोन वेळेला जाता आता तो नमस्कार करून गेला. एक वेळेला तर त्याची अशी दुपारची वेळ होती की तो इथं 5-10 मिनटं बसला, दत्ताच्या मूर्तीकडे त्यानं अगदी मनपूर्वक पाहिलं, इथलं सगळं वातावरण पाहिलं आणि इथल्या वातावरणाबद्दल त्याच्या मनामध्ये काय निर्माण झाला? ओलावा निर्माण झाला. आणि त्यानं असं ठरवलं की आता दर गुरुवारी आपण इथं, दर गुरुवारी दर्शनाला इथं यायचं. म्हणजे आता सर्वसाधारण श्रद्धेचं रूपांतर इथं नियमित येण्याला झालं आणि नियमित येण्याला झालं म्हणजेच ते प्रेमामध्ये रूपांतर झालं. या स्थळाबद्दल त्या भक्ताच्या मनामध्ये काय निर्माण झालं? प्रेम निर्माण झालं. त्यानंतर त्याच्या असं लक्षात आलं की या ठिकाणाला आता काहीतरी दुरुस्ती करायचं चालू आहे, नवीन विस्तार करायचं चाललेलं आहे, इथं आता सध्या माणूस पण कोण कायमस्वरूपी थांबायला तयार नाही. मग त्यानं ठरवलं की मी एवढा एवढा माझा वेळ इथं देतो किंवा मी एवढे एवढे या कामाला वाहून घेतो. म्हणजेच श्रद्धेचं रूपांतर प्रेमामध्ये, प्रेमाचं रूपांतर निष्ठेमध्ये झालं की त्यानंतर त्याला कुणीही सांगितलं नाही बाबा हे ठिकाण काय बरोबर नाही, इथं ते असं झालं आहे तसं झालं आहे, इथे लोक बरोबर चालवत नाहीत, ह्या ठिकाणाबद्दल कुणीही कितीही काही वेडं वाकडं सांगितलं तरी त्याच्या मनामध्ये कोणताही शंका किंवा किंतु निर्माण झाला नाही. उलट तो या ठिकाणाला आपलं योगदान द्यायला तयार झाला. म्हणजेच या ठिकाणाबद्दल त्याच्या मनामध्ये काय निर्माण झाली? निष्ठा निर्माण झाली. आता भक्तीचा विकास किती टप्प्यावर आला? किती असं मी मोठं करायला नको पाहिजे होतं खरं म्हणजे. <laughs> ते कसं झालंय, शाळेमध्ये इन्स्पेक्टर येणार असतात त्यावेळेला आम्ही मुलांना असंच करतो, त्या मुलांना उत्तर येत नसतंयच आम्ही कितीही शिकवलं तरी, कारण आमच्यापेक्षा त्यांच्यावर प्रभाव टाकणारे घटक जास्त.
शाळेतले शिक्षक काय खडू फळा घेणार, शिकवणार, हे करा ते करा ते करा म्हणणार, तर हे मोबाईल अमकं तमकं इकडचं तिकडचं आहे, इतका प्रभाव त्यांच्यावर होतो की आम्ही काय सांगतोय ते त्यांना लक्षातसुद्धा येत नाही. तर राहू दे, किती टप्पे झाले? 3. पहिलं काय? सामान्य श्रद्धा. दुसरं काय झालं? श्रद्धेचं प्रेमामध्ये रूपांतर, त्या प्रेमाचं निष्ठेमध्ये रूपांतर, बरोबर. त्याच्यानंतरची जी चौथी पायरी आहे ती चौथी पायरी म्हणजे अनन्यता. अनन्यता म्हणजे काय की आता या दैवताव्यतिरिक्त अन्य कुठल्याही दैवताची मी भक्ती करणार नाही. या दैवताव्यतिरिक्त अन्य कोणत्याही दैवताची मी भक्ती करणार नाही. तुम्हा मला काय केलं जातंय, बरेच संप्रदाय तुम्हा मला आकर्षित करण्याकरता त्या त्या संप्रदायाचं महात्म्य सांगत असतात. तुम्ही एकदा त्या ठिकाणाला जाऊन या हो, त्या महाराजांचं दर्शन घ्या, तुमची जी काय मनातली इच्छा आहे ती फक्त मनातली इच्छा मनामध्ये धरून फक्त तुम्ही नमस्कार करा आणि मग अनुभव घ्या. अशा रीतीनं जागोजागीचे संप्रदाय, जागोजागीचे परमार्थाचे जे ठिकाण आहेत, ती परमार्थाची नव्हे अशी भक्तिमार्गातली जी ठिकाणं आहेत त्यामध्ये हा प्रयत्न केला जातो की कोणीकडून आपल्याकडे एक भक्त लिस्टला वाढला, एक भक्त लिस्टला वाढला पाहिजे. पण जेव्हा असं बाहेरचं कोणतंही प्रलोभन जरी समोर आलं तरी त्या प्रलोभनाला बळी न पडता, त्या प्रलोभनाच्या मागं न जाता, ज्या एका देवतेला मी माझी आराध्य देवता म्हणून निवडलेलं आहे, ज्या एका दैवताला मी माझं आराध्य दैवत म्हणून निवडलेलं आहे, त्या दैवताव्यतिरिक्त अन्य कोणत्याही दैवतेचा मी आता काय करणार नाही, विचार करणार किंवा मनामध्ये तसा काही विचार आणणार नाही. किंवा त्याच्या पुढची गोष्ट, जरी मी कुठल्या देवतेला गेलो तरी मी त्या देवतेमध्ये ह्याच माझ्या देवाचं काय पाहीन, रूप पाहीन. याला काय म्हणायचं? अनन्यता. अनन्यता म्हणजे काय? या व्यतिरिक्त अन्य कोणीही नाही. मग आता तुम्ही विचार करा की तुमच्या मनामध्ये कोणते कोणते देव भरलेले आहेत. एकच अनन्य आहे का अनेक देवतांचं मी पूजन करतो, अनेक देवतांचं माझ्या मनामध्ये इच्छा आहेत किंवा अनेक देवतांच्याबद्दल माझ्या मनामध्ये श्रद्धा आहेत, का एकाच देवतेबद्दल अनन्यता आहे?
विचार करण्याचा भाग आहे. जर माझ्या मनामध्ये अनेक देवतांच्या विषयी श्रद्धा असेल तर मग माझ्याकडे अनन्यता नाही. मग त्या अनन्यता नसलेल्या स्थितीला अनन्यतेच्या स्थितीमध्ये आपण बदलू शकतो. पण कधी? ज्या देवतेला आपण आपली आराध्य देवता मानलेली आहे त्याच दैवतेमध्ये सर्व देवतांना काय करणे, आणून घालणे किंवा त्यामध्ये सर्व देवतांमध्येच ती देवता पाहणे. योग्य आहे का अयोग्य आहे? एका घरामध्ये काय केलं होतं की त्यांना लांब एक महिनाभर परगावी जायचं होतं, म्हणून त्यांनी काय केलं की जर घरामध्ये चोर आला तर त्या चोराला काय वाटली पाहिजे, भीती वाटली पाहिजे ह्या घरात आणि कोणतरी आहे. म्हणून त्यांनी त्या घरात 5-6 ठिकाणी असे काय बसवले, आरशे बसवले मोठे मोठे. आणि खरंच एक चोरानं त्या खोलीमध्ये प्रवेश केला. चोरानं प्रवेश केल्या केल्या त्यांना आत उडी मारल्याबरोबर तिकडून पण त्याला कुणीतरी उडी मारल्यासारखं दिसलं, इकडूनही कुणीतरी उडी मारल्यासारखं वाटलं, इकडूनही उडी मारल्यासारखं. प्रत्यक्षात हाच सगळीकडे दिसत, याचीच उडी सगळीकडे दिसत होती. इकडं बघितलं की तो तिकडेही बघायचं. त्याला वाटायला लागलं आपल्यापेक्षा कितीतरी माणसं ह्या घरामध्ये आहेत असं त्याला वाटू लागलं. पण थोड्या वेळानं त्याच्या लक्षात आलं की सगळ्यांचा चेहरा एकसारखा कसा काय. नंतर त्यानं आपल्याकडेही निरखून बघितलं पुढच्या बरोबर आणि लक्षात आलं की आपलीच प्रतिमा काय होते आहे, सगळीकडे समान दिसते आहे. आता प्रतिमा जरी अनेक असल्या तरी रूप बरोबर, तसं दैवत जरी अनेक असली तरी तत्व. मग आता अनन्यता कुठं असावी? तत्वामध्ये अनन्यता असावी, तत्वामध्ये अनन्यता असावी. अशा रीतीनं आपण ज्या देवतेची भक्ती करतो त्या देवतेबद्दल अनन्य भाव असणं हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. का अनन्य भाव पाहिजे? अनन्य भाव असण्याचे फायदे काय, किंवा अनन्य भाव नसेल तर काय होईल? अनन्य भाव नसेल तर काय होईल? आता बघा, तरुण मुलं तिबल सीट मोटरसायकलवरनं जातात, जातेल तुम्ही पाहिले की नाही? तरुण मुलं तिबल सीट मोटरसायकलवरनं जातात, जातेल तुम्ही पाहिले की नाही? पाहिले, बरोबर. त्या तरुण मुलांना कुणीतरी सांगितलं, अरे पुढं ट्रॅफिक पोलीस उभारलेला आहे. पुढं कुणीतरी सांगितलं ट्रॅफिक पोलीस उभारलेला आहे. आता ती मुलं काय करतील? ती मुलं काय करतील? त्याच्यात दोन प्रतिक्रिया आहेत. ती मुलं म्हणतील, एक तू चालत पुढे ये, आम्ही दोघं पुढं जातो, आणि ट्रॅफिक पोलीसला उलटून पुढे गेलं की मग तुला आम्ही परत घेतो आणि जातो. एक भाग झालं. दुसरी काय म्हणतील, कुठला ट्रॅफिक पोलीस आणि काय करतोय, जायचं फास्ट.
असं म्हणून त्या उभ्या असलेल्या ट्रॅफिक पोलीसच्या समोर ते तिघं जोरात निघून जातात. मग त्या मुलांना त्या ट्रॅफिक पोलिसाबद्दल आणि त्या कायद्याबद्दल कोणताही धाक वाटत नाही, बरोबर? तसं तुम्ही आम्हीसुद्धा जी अनन्य देवता अनन्यतेनं भक्ती करत आहोत त्या देवतेबद्दल आम्हाला असं वाटलं पाहिजे की या देवतेला सोडून मी जर अन्य देवतेकडं माझं लक्ष विचलित झालं तर ही देवता मला काय करेल? ज्याला आपण एक सोपा शब्द आहे भक्ती व्यभिचार, त्याला काय म्हणतात? भक्ती व्यभिचार. भक्ती व्यभिचार म्हणजे काय? एक देवता सोडून अन्य देवतेमध्ये सुद्धा काय करायचं? आपला भक्ती वाहायची. सर्व देवतांमध्ये एकच देव पाहणं ही भक्तिनिष्ठा, आणि प्रत्येक ठिकाणी थोडं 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 आपली भक्ती वाटत सुटणं याला म्हणायचं भक्ती व्यभिचार. मग आपली भक्ती व्यभिचारी असावी का एकनिष्ठ असावी? आपली भक्ती व्यभिचारी असावी की एकनिष्ठ असावी? बरोबर. एकनिष्ठ भक्ती असल्यामुळं आपल्याला त्या भक्तीचं खरं फळ मिळत असतं. आणि म्हणून व्यभिचारी भक्ती टाळण्याकरता अनन्यता ही काय आहे? फार महत्त्वाची गोष्ट आहे. किती पायऱ्या झाल्या? शिक्षकाचं प्रवचन ऐकायचं म्हटलं की असा त्रासच आहे. किती पायऱ्या झाल्या? 4. तुम्ही नाही उत्तर दिलं तरी मी द्यायलाच पाहिजे की. आम्ही मुलांना ते म्हणतोय, तुम्ही नाही उत्तर दिलं तरी मला उत्तर द्यायलाच पाहिजे, कारण त्याचाच मी पगार घेतो. तसं पहिली कोणती? आता उजळणी म्हणायचं. पहिली सर्वसाधारण श्रद्धा, दुसरं श्रद्धेचं प्रेमामध्ये रूपांतर, प्रेमाचं निष्ठेमध्ये रूपांतर, निष्ठेचं अनन्यतेमध्ये रूपांतर. ही फार महत्त्वाची पायरी आहे. म्हणून अनन्यता हा फार महत्त्वाचा भक्ती या शास्त्रामधला गाभा आहे. आता पाचवा टप्पा आहे अनन्य म्हणजे भक्तीमधला, तो म्हणजे शरणागती. शरणागती म्हणजे काय? जे जे माझ्या आयुष्यामध्ये होईल ते ते या देवतेच्या कृपेनं होतंय. चांगलं झालं तरीसुद्धा माझी भक्ती ढळणार नाही, आणि अन्य काही वाईट झालं तरीसुद्धा मी ती भक्ती सोडणार नाही. शरणागती, आपण युद्धामधल्या शरणागत्या पाहतोय किंवा आपल्या अवतीभोवतीला काहीतरी शरणागत्या ज्या पाहतोय, त्याच्यापेक्षा ही भक्तिशास्त्रामध्ये शरणागती अशी आहे की सुख येऊ दे अथवा दुःख येऊ दे, सुखी संतोषा न यावे, दुःखी विषादा न भजावे, लाभालाभ न आणावे मना माझी, असं कोण म्हणतंय? ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. तसं भक्तिशास्त्रामध्ये आपल्याला जी शरणागती घ्यायची आहे ती शरणागती म्हणजे की जे काय माझ्या आयुष्यामध्ये होईल किंवा घडेल ते सर्व मी तुला अर्पण करीत, सर्व मी तुला अर्पण करीत आहे. आम्ही काय करतो? यश असेल ते माझं आणि अपयश असेल ते नशिबानं घडलं, त्याला आम्ही तरी काय करणार? आमच्या शरणागती हा मुद्दा इथं यासाठी विचारात घेतलेला आहे की तुम्ही आम्ही भक्तिमार्ग अवलंबत असताना तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये जरी काही दुःखाच्या, अडचणीच्या, कष्टाच्या प्रसंगांना सामोरं जावं लागलं तरीसुद्धा भक्ती सोडू नये.